खूप एक्साइटमेंट. इंडिया फायनलमध्ये गेलो, आम्हाला खूप आनंद होतोय. इंडिया टीमचा performance, bowling, batting, all-rounding performance, खूप आनंद होतोय. असं वाटतं चॅम्पियन कप इंडियाच उचलणार.
मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय आणि आता फायनल मध्ये गेले तर जिंकूनच येणार इंडिया.
कारण की आता लगातार मॅच जिंकलोय, मला वाटतंय लास्टची पण मॅच जिंकू.
एक्साइटमेंट आहे ना बाबा, आहे एक्साइटमेंट, जिंकणार रोज सारखी.
चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आता भारत म्हणजेच इंडिया हा आता फायनल मध्ये पोहोचलेला आहे. लगातार 3 सामने हे दुबईमध्ये इंडियाने जिंकलेले आहेत आणि आतुरता लागलेली आहे ती आता फायनलची चॅम्पियन ट्रॉफी घरी येण्याची. सध्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आता फायनलमध्ये भारतासोबत न्यूझीलंड टीम असणार आहे. न्यूझीलंडने देखील साऊथ आफ्रिकेचा पराभव करत फायनलमध्ये बाजी मारलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता भारताच्या जे खेळाडू आहेत त्यांना देखील आता न्यूझीलंडच्या प्लेअर सोबत टफ ही फायनल फाईट द्यावी लागणार आहे. त्यामुळे हा सामना कसा होतोय किंवा मग त्यासोबत जे दुबईमध्ये जी मॅच सुरू होणार आहे, रविवारी फायनलचा सामना होणार आहे, तेव्हा इंडिया जिंकणार का, चॅम्पियन ट्रॉफी पुन्हा घरी येणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. छोटे फॅन्स क्रिकेटर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. इंडिया फायनल मध्ये गेलेले आहेत, आपल्याकडे छोटे क्रिकेट फॅन्स आहेत, काय एक्साइटेडमेंट आहे?
खूप एक्साइटमेंट. इंडिया फायनलमध्ये गेलो, आम्हाला खूप आनंद होतोय. इंडिया टीमचा performance, bowling, batting, all-rounding performance, खूप आनंद होतोय. असं वाटतं चॅम्पियन कप इंडियाच उचलणार.
2023 ला ऑस्ट्रेलियाने हरवलं होतं, त्याचं दुःख होत होतं का?
दुःख तर खूप रडू आलेलं, पण काय करायचं, आता बदला घेतला इंडियाने यावेळेस.
फायनल मध्ये न्यूझीलंडला एक्सपेक्टेड केलं होतं
ना? एक्सपेक्टेड तर आपण मागच्या वेळेस हरून आलो न्यूझीलंडला, पण न्यूझीलंडचे प्लेयर्स पण एकदम, मिचेल सँटनर कॅप्टन आहे. मागच्या टेस्ट सिरीजमध्ये मिचेल सँटनर इंडियाच्या ह्याच्यामध्ये 7 विकेट्स काढलेले, त्यामुळे मिचेल सँटनर पण आता फॉर्ममध्ये. न्यूझीलंडसाठी आपण जरा हे कर
इंडिया टीमने कसं एक प्लॅन केला पाहिजे, काही तुझ्याकडे आयडिया आहे का? म्हणजे असं असं त्यांनी खेळलं पाहिजे थोडंसं?
असं म्हणजे जरा मन लावून कॉन्सन्ट्रेशन ठेवून खेळलं पाहिजे. इंडिया चॅम्पियन्स हे करायचं आहे, चॅम्पियन्स फायनल आहे, त्यामुळे जरा मन लावून खेळलं पाहिजे.
कोणासारखं खेळा, विराट कोहली की हार्दिक पांड्या? कसं स्लो की फटाफट?
ना, स्लो पण खेळलं पाहिजे आणि मध्ये फटाफट खेळायला पाहिजे, कारण की 50 ओव्हर्सची मॅच आहे.
मला एक सांग, जेव्हा हार्दिक पांड्या फील्डवर येतो तेव्हा अशी भीती वाटते का? अटॅक येण्याची भीती वाटते?
हो का, भीती वाटते का, त्याची बॅटिंग पण एकदम दम लावून शॉट मारतो, बॉलिंग पण एकदम बेस्ट आहे.
कधी आउट होऊ शकतो, कधी सिक्स मारू शकतो.
हो, कधी सिक्स कधी आउट, म्हणजे जरा डेंजरस.
बरं, फायनल कोणासोबत आणि कशी बघणार, काय शेड्यूल काय आहे तुझे?
माझं शेड्यूल तर आता टीव्ही मध्येच आहे, टीव्ही लाईट लावाय घरामध्ये.
इंडिया फायनल मध्ये गेलेली, कसा एक्सायटेड आहेस?
मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय आणि आता फायनल मध्ये गेले तर जिंकूनच येणार इंडिया. हा.
कोणाचा फॅन आहेस तू, कोण आवडतो तुला?
मला सगळे आवडतात, असे विराट कोहली, रोहित शर्मा, सगळे आवडतात, असे कोण नाही.
न्यूझीलंड आलेली फायनल सोबत इंडिया सोबत, काय वाटतं, काय टफ होईल कॉम्पिटिशन?
हा, थोडंसं टफ असणार पण इंडिया खेळेल चांगली.
हा.
कसं बघणार, काय प्लॅन आहे उद्या?
टीव्हीवर बघणार आहे, जिओ हॉटस्टारवर.
इंडिया.
इंडिया.
इंडिया, कारण की आता लगातार मॅच जिंकलोय. मला वाटतंय लास्टची पण मॅच जिंकू.
तुम्ही कोणाचे फॅन, कोणाचे, कोण आवडतं तुम्हाला क्रिकेट?
विराट कोहली.
रोहित, विराट कोहली कुठेतरी सेमीफायनल मध्ये, फायनल मध्ये आणलंय का इंडियाला? कारण ऑस्ट्रेलिया सोबत खूप छान खेळला तो.
आणलंय. T20 world cup मध्ये पण तो फायनलला चांगला खेळला. तोच राहिलेला आणि यावेळी पण तोच टिकला.
पण ऑस्ट्रेलियाला लाईक 2023 मध्ये जेव्हा इंडियाला हरवलं होतं भारतामध्येच, तर आता तो म्हणजे रिपीट झालाय का तो सीन पुन्हा? म्हणजे लाईक त्यांना घरी पाठवलंय?
आठवले, रिव्हेंज घेतला.
कोणाचा फॅन आहेस तू क्रिकेट?
रोहित शर्मा, 45.
रोहित शर्मा. रोहित शर्माचं काय आवडतं, म्हणजे कसा?
फुल शॉट मस्त खेळतो, सिक्स मारतो. ऑस्ट्रेलिया सोबत पण खेळला थोडा.
इंडिया फायनल मध्ये गेलेली आहे, काय कशी एक्सायटेड आहे?
खूप मस्त वाटतंय सगळ्यांकडून. आता इंडिया जिंकली, आता न्यूझीलंड बरोबर जिंकणार.
टफ जाईल का थोडंसं? एक्सपेक्टेड केलं होतं न्यूझीलंडला फायनल मध्ये?
नाही नाही.
कोण जास्त खेळणार, तुला काय वाटतं?
विराट कोहली आणि रोहित शर्मा आणि गिल, हार्दिक.
बॉलर्स मध्ये कोण वाटतंय?
हार्दिक, कुलदीप, शमी, अक्षर.
बरं, फायनलचा प्लॅन काय असणार आहे? कसं बघणार, टीव्ही वर बघणार, कसं?
मित्रांना बोलवून, सगळं पप्पा बिप्पा घेऊन.
आणि फॅमिली? फॅमिली?
आहे ना.
फॅमिली पण. त्यासोबत क्रिकेटचे काही छोटे फॅन्स आहेत, त्यांना विचारूयात की इंडिया फायनल मध्ये गेलेली आहे, कसं एक्साइटमेंट आहे?
खूप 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 एक्साइटमेंट आहे. इंडिया जिंकणार आहे.
सगळं एक्साइटमेंट आम्हाला इंडिया वर्सेस पाकिस्तान मध्ये होती.
इंडिया वर्सेस पाकिस्तान मध्ये आणि इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया. आम्हाला वाटलेलं की साऊथ आफ्रिका येईल, पण न्यूझीलंड आली आणि न्यूझीलंडला आपण पहिले पण हरवले, म्हणून न्यूझीलंड बरोबर आपणच जिंकणार आहे.
लास्ट.
आणि
कोण जास्त, कोण खेळेल, काय वाटतंय, कोणाकडे अपेक्षा आहे?
सगळ्यांकडूनच अपेक्षा आहेत, पण आता परफॉर्मन्स बघून विराट कोहली आणि रोहित शर्मा कडून अपेक्षा आहेत, गिल कडून अपेक्षा आहेत, सगळ्यांकडून अपेक्षा आहेत.
श्रेयस अय्यर कडून. येस.
बुमरा की बुमरा नाहीच आहे, लास्ट टाइमला पण नव्हता, तर शमी वगैरे कोणाकडे अपेक्षा आहे?
शमीकडून अपेक्षा आहे.
वरुण.
कुलदीप.
वरुण, वरुण, वरुण.
कुलदीप, वरुण चक्रवर्ती जसे आता 5 विकेट घेतले न्यूझीलंड सोबत, अक्षर, अजून हा आपला कुलदीप तर झालंच आहे. हार्दिक पण खूप फास्ट बॉलिंग टाकतोय आज.
न्यूझीलंड सोबत आहे तर कुठेतरी जास्त टफ जाईल का वाटतंय?
हा, टफ जाईल. त्यांच्यातले प्लेयर्स आहेत, ग्लेन फिलिप्स आहे, केन विलियमसन आहे, रचिन रवींद्रा, डेरिल मिचेल, चांगले चांगले प्लेयर आहेत, पण आपणच जिंकू असं सगळ्यांना वाटतं.
जाईल. त्यांची बॅटिंग टफ.
तू ये आता. इंडिया फायनल मध्ये गेलेली आहे, काय एक्साइटमेंट आहे? क्रिकेट फॅन
एक्साइटमेंट आहे ना बाबा, आहे एक्साइटमेंट. जिंकणार रोज सारखी.
काय प्लॅन काय, म्हणजे कसं बघणार फायनल, कशी बघणार?
पॉपकॉर्न बिपकॉर्न, टीव्ही लाईट बंद सगळे.
काही फरक पाहायला मिळाला? लाईक आता न्यूझीलंड आलेली आहे फायनल मध्ये, एक्सपेक्टेड केलं होतं?
नाही.
नाही.
टफ जाईल.
थोडं टफ जाईल.
हो, पण नाही पण.
ऑस्ट्रेलिया सोबत हरवलं ऑस्ट्रेलियाला, कुठेतरी 2023चा बदला घेतला का?
हो.
घेतला ना, रिव्हेंज घेतला ना, घेतला रिव्हेंज.
कोण आवडतं तुला?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा मधलं काय, म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये, लाईक काय?
बॅटिंग.
Full shot.
Batting, performance सगळे.
सर, इंडियाची फायनल मध्ये गेलेली आहे, इंडिया आणि न्यूझीलंड फायनल खेळणार आहे, कसा आनंद वाटते, काय उत्सुकता आहे?
उत्सुकता आहेच, इंडिया जिंकणारच आहे आणि इंडिया इंडियाच आहे. आणि चांगला आता परफॉर्मन्स पण सगळ्यांचा चांगला आहे. बघूया, विराट कोहली तर आहेच.
अपेक्षा कोणाकडनं तुमच्या जास्त आहेत?
सगळ्यांकडनं टीमवर्क आहेच, सगळ्यांचं आहे. गिल आहे, रोहित आहे, विराट कोहली तर करतोच आहे. ठीक आहे, सगळ्यांचं आहे बॉलिंगमध्ये.
न्यूझीलंड आलेली आहे फायनल मध्ये, काय टफ फाईट असू शकते, कसं?
टफ तर आहे खूप खूप. न्यूझीलंडची टीम पण स्ट्रॉंग आहे.
असं बोललं जातं की दुबईमध्येच भारताचे तिन्ही किंवा सामने झाले, कुठे ट्रॅव्हलिंग करायला लागले नाही, त्यामुळे फायदा झाला असं जे ऑस्ट्रेलिया हारले ते
नाही, असं काय नाही, असं काय नाही. त्यांचा परफॉर्मन्स चांगला होता सगळ्यांचा. रोहित, विराटची तर चांगलीच बॅटिंग होती, त्यामुळे आपण जिंकलेलो आहे.
बॉलिंग बद्दल काय बोला?
बॉलिंग
बुमराचं कुठे कमी पडलं का? बुमरा नव्हता लास्ट मॅचला.
नाही, असं पाहिजे होता, आपण शमीने त्याची जागा घेतली आहे, 3 विकेट घेतले आहेत, छान performance.
पाहायला गेलं तर आता क्रिकेटचे फॅन हे जगभरामध्ये सर्वच आहेत, मात्र भारतामध्ये लहानग्यांमध्ये देखील क्रिकेटचं क्रेज हे खूप वाढलेलं आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीचा थरार हा रविवारी भारत आणि न्यूझीलंडमध्ये रंगणार आहे. त्यामुळे जे लहानगे क्रिकेट फॅन आहेत ते देखील चॅम्पियन ट्रॉफी बघण्यासाठी किंवा तो क्रिकेटचा सामना बघण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी देखील अपेक्षा ठेवलेली आहे की यंदा देखील इंडिया जिंकणार आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीचा जो कप आहे तो भारतामध्ये येणार आहे.